न्यूयॉर्कच्या मॅडिसन अव्हेन्यूवर स्वातंत्र्य दिनाच्या इंडिया डे परेडमध्ये छत्रपती फाउंडेशनचा कीर्तिरथ आकर्षण ठरला आहे. जयघोष, ढोलताशा, पारंपरिक नृत्यांनी शहर रंगले. महापौर एरिक ॲडम्स यांनी परेडचा शुभारंभ केला, तर कॉन्सल जनरल बिनाया प्रधान यांनी विशेष कौतुक व्यक्त केले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त न्यूयॉर्कमध्ये आयोजित इंडिया डे परेड यंदा विशेष ठरली. मॅडिसन अव्हेन्यूवर निघालेल्या या भव्य परेडमध्ये छत्रपती फाउंडेशनचा शिवकीर्तिरथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. रथावर शिवाजी महाराज, जिजाऊ, बालशिवबा आणि मावळ्यांच्या भूमिका बालक, महिला व युवकांनी शिस्तबद्ध सादरीकरणातून साकारल्या. ढोल ताशा पथकातील 50हून अधिक वादकांच्या तालावर परेड मार्ग दणाणला, तर दिग्दर्शक संदेश रेड्डी यांच्या रुद्र डान्स अकॅडमीच्या कलाकारांनी लेझिमसह पारंपरिक नृत्यरूपे सादर करून वातावरण रंगतदार केले. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती होती. न्यूयॉर्कचे महापौर एरिक ॲडम्स यांच्या हस्ते परेडची सुरुवात झाली. भारताचे न्यूयॉर्क स्थित महावाणिज्यदूत बियाणा प्रधान यांनी रथ व आयोजनाची प्रशंसनीय दखल घेत भारतीय समुदायाच्या सांस्कृतिक एकतेचा संदेश अधोरेखित केला. अमेरिकेतील खासदार श्रीनिवास ठाणेदार विशेष पाहुणे म्हणून सहभागी झाले. लोकप्रिय अभिनेते विजय देवरकोंडा आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांनी ग्रँड मार्शल म्हणून उपस्थिती राहून परेडचे आकर्षण अधिक वाढवले. भारत अमेरिका मैत्री, विविधतेत एकता आणि भारतीय संस्कृतीचा अभिमान या सर्वांचा समतोल साजरा करणारी ही परेड शांततापूर्ण व नियोजनबद्ध रीतीने पार पडली. भारतीय व अमेरिकन नागरिकांच्या मोठ्या सहभागामुळे सांस्कृतिक देवाणघेवाणीला नवा उन्मेष मिळाल्याचे आयोजकांनी सांगितले. समुदाय संघटनांनी सुरक्षा व शिस्त पाळत स्वच्छ हरित उपक्रमांवरही भर दिला. एकूणच न्यूयॉर्कमध्ये भारतीयत्वाचा दिमाखदार आविष्कार घडणारा ऐतिहासिक सोहळा अशा शब्दात परेडची नोंद झाली.